नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज मी इथे उपवासाचं पीठ घरगुती पद्धतीने कसं बनवायचं हे दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर बघा, इथे मी 1.25 किलो भगर घेतलेली आहे आणि ही भगर 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि 7 ते 8 तास सुती कापडावर घरातच फॅनखाली सुकवून घेतलेली आहे. आणि या भगरीला ना काही भागामध्ये वरई म्हणतात किंवा वरीचे तांदूळसुद्धा म्हणतात. आणि या 1.25 किलोसाठी इथे पाव किलो साबुदाणा घेतलेला आहे. बघा, 1.25 किलो भगरसाठी आपल्याला पाव किलो साबुदाणाच घ्यायचा आहे. आणि हे प्रमाण ना अगदी योग्य आहे बरं का. याच्यापासून आहे ना, या पिठापासून आपल्याला थालीपीठ, डोसे, आप्पे, इडली सर्व बनवता येतं. भाकरी पण छान होते याची. तर आता गॅसवरती आपल्याला कढई ठेवायची. कढई गरम झाली की यामध्ये अर्धी भगर घालून घ्यायची बघा. म्हणजे 2 बॅचेसमध्ये भगर आपल्याला भाजून घ्यायची. तर भगर भाजण्याचं कारण म्हणजे त्यामध्ये जर थोडंफार ओलसरपणा असेल तर तो ओलसरपणा निघून जातो आणि पीठ एकदम छान होतं, एकदम मस्त होतं पीठ. आणि जर पिठाची भाकरी केली किंवा जर कुठलाही पदार्थ केला तर तो अगदी खमंग आणि खुसखुशीत होतो, मस्त होतो. त्यासाठी आपल्याला ही भगर थोडीशी भाजून घ्यायची आहे. आणि मेन म्हणजे त्यातला ओलसरपणा, मॉइश्चर जे असतं ना ते लवकर कमी होतं. त्यासाठी आपल्याला भगर ही एक 5 ते 6 मिनिट मीडियम फ्लेमवरती एकसारखी हलवत भाजून घ्यायची आहे. बघा, आता यातला ओलसरपणा कमी झाला, अगदी मोकळी मोकळी झाली भगर. आणि भगर भाजली ते कसं समजायचं तर ती थोडीशी फुलते, त्याचा कलर पण जरा सफेद होतो. तर आता इथे बघा, आपली भगर ही भाजून झालेली आहे. तर एका पसरट भांड्यामध्ये आता आपण काढून घेऊ. तर मी इथे परातीमध्ये भगर काढून घेतली. याच पद्धतीने मी राहिलेली भगर पण भाजून घेतलेली आहे. आणि ही भगर आहे ना अशी पसरवून घ्यायची बघा आपल्याला थंड होण्यासाठी. आता ही भगर पसरून झाली की थंड होते तोपर्यंत आपण साबुदाणा भाजून घेणार आहोत. तर इथे मी आता पाव किलो साबुदाणा घेतलेला आहे आणि साबुदाणासुद्धा मी इथे आता भाजून घेते आहे, कारण यातलंसुद्धा थोडंसं मॉइश्चर कमी होतं. आणि जेव्हा आपण गिरणीमध्ये दळायला देतो ना तर त्याचं पीठ अगदी व्यवस्थित होतं. म्हणजे जर ओलसरपणा राहिला तर पीठ जरा जाडसर येतं, त्यामुळे थोडंसं भाजून घ्यायचं. आणि थालीपीठ केले ना हे भाजलेल्या पिठाचे तर खूप छान होतात बरं का. तर आता साबुदाणा पण भाजून झालेला आहे आणि भगर पण मी सर्व भाजून घेतली 2 बॅचेसमध्ये. साबुदाणा आपल्याला भगरीवरती काढून घ्यायचा आहे आणि पसरवून घ्यायचा आहे. आणि एक 15 ते 20 मिनिट आपल्याला हे व्यवस्थित थंड करून घ्यायचं आहे बघा. साबुदाणा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि थंड करून घ्यायचं आहे. या पद्धतीने आता मी सर्व हे मिक्स करून घेतलं आहे आणि आता हे ना थंड होऊ देते थोड्या वेळ. थंड करूनच आपल्याला हे गिरणीमध्ये दळायला द्यायचं आहे. आणि जिथे कुठे तुमचं उपवासाचं पीठ दळून देतात अशा गिरणीतनं तुम्ही दळून आणू शकता किंवा मिक्सरवर केलं तरी चालेल, पण जास्त प्रमाणात असल्यामुळे मी हे गिरणीतनंच दळून घेते आहे. तर बघा, आता हे थंड होते आणि थंड झालं की हे मी दळायला देणार आहे.
तर बघा इथे मी दळून आणलेलं आहे. या पद्धतीचं हे पीठ असं आपलं तयार झालेलं आहे बघा. तर ह्या पिठाचं आहे ना थालीपीठ, डोसे, इडली, आप्पे, धपाटे, भाकरी खूप छान होतात. तर नक्कीच असं पीठ बनवून बघा आणि कसं झालं आहे मला कमेंटमध्ये सांगा. तर आता आपण भाकरी बनवतोय, तर भाकरी बनवण्यासाठी गॅसवरती एका पातेल्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं आहे. पाणी आपल्याला थोडंसं गरम करून घ्यायचं आहे, खूप उकळवायचं नाही आहे. तर बघा पाणी आपलं गरम झालेलं आहे आणि आता याची मी भाकरी बनवते आहे ना, तर त्यासाठी मी गॅसवरती तवा ठेवून घेतला आहे आणि इकडे आता मी भाकरी बनवते आहे. तर बघा थोडंसं पीठ घेते मी ताटामध्ये आणि यामध्ये ना आता आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तर हे पाणी गरम आहे, म्हणजे गरम इतपत करायचं आहे आपल्या हाताला सोसल इतपतच गरम करायचं आहे आपल्याला, फार काही जास्त गरम करायचं नाही आहे. त्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे. मिठाने भाकरी खूप टेस्टी होते, तर थोडंसं मीठ अवश्य घाला. त्यानंतर हे ना मिक्स करून घ्यायचं आहे, थोडं गरम आहे त्याच्यामुळे थोडं हळू सुरुवातीला, आणि नंतर आपल्याला हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. बघा पीठ तुम्ही जेवढं चांगलं मळाल ना तेवढी भाकरी छान होते, अगदी चपातीसारखी मऊ लुसलुशीत भाकरी होते आणि टम्म फुगते सुद्धा. तर त्यासाठी पीठ व्यवस्थितच मळून घ्यायचं आहे आपल्याला. म्हणजे ज्याप्रमाणे आपण बाजरी ज्वारीची भाकरी करतो अगदी त्याचप्रमाणे तसंच अगदी पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे किंवा मळून घ्यायचं आहे. तर जेवढं तुम्ही पीठ मळाल ना व्यवस्थित तेवढी तुमची भाकरी छान होते बरं का. आता बघा इथे मी पीठ मळून घेते आणि पीठ मळून झाल्यानंतर या पद्धतीने आपल्याला असा गोळा बनवून घ्यायचा आहे बघा त्याचा. या पद्धतीने असा गोळा बनवून घेतला की हातावरती असं थापून घ्यायचा आहे आणि त्याला थोडासा असा पसरवून घ्यायचा आहे त्या उंड्याला. तर इथे उंडा बनवून झालेला आहे बघा. त्यानंतर थोडंसं आता कोरडं पीठ ताटामध्ये घालून घ्यायचं आहे आणि असं पसरवून घ्यायचं आहे, त्यावरती हा उंडा ठेवून घ्यायचा आहे आणि एका हाताने अशी भाकरी आपल्याला थापून घ्यायची आहे आणि एक हात साईडने असा लावायचा आहे. त्याचं कारण की साईडने भाकरी चिरते, त्यामुळे असं थोडं थोडं हात लावायचा म्हणजे साईडने भाकरी चिरत नाही, आणि किंवा दोन हाताने तुम्ही अशी थापू शकता. तर जे हे वरीचे तांदूळ आहेत ना याच्यात चिवटपणा थोडा कमी असतो, त्यामुळे भाकरी चिरते. तर भाकरी आपल्याला पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आणि भाकरी व्यवस्थितच थापून घ्यायची आहे, अगदी भरभर थापायची आहे. ही प्रोसेस जर पटपट केली तर भाकरी उचलताना तुटत नाही. तर बघा इथे आता आपली भाकरी पण थापून होतीये. तर या पद्धतीने तुम्ही भाकरी थापून घ्या. जे नवीन शिकणाऱ्या मुली त्यांनी तर या पद्धतीने केली तर खूपच छान. बघा असं या पद्धतीने आता भाकरी आपल्याला हातावर उचलून घ्यायची आणि तव्यावरती घालून घ्यायची आहे. हे बघा या पद्धतीने. आणि लगेचच पाणी लावून घ्यायचं आहे वरतून भाकरीला आपल्याला, म्हणजे गरम झाल्यावर हाताला चटके लागतात, त्यामुळे थोडीशी थंड असतानाच आपल्या भाकरीला पाणी लावून घ्यायचं आहे.
बघा या पद्धतीने असं. आणि एखाद मिनिट ठेवून वरचं पाणी जर सुकलं तर आपल्याला ही भाकरी उलटून घ्यायची. तर मग बघा इथे थोडंसं जवळून दाखवते तुम्हाला. आता पाणी सुकलेलं आहे वरतून आणि ही भाकरी आता आपल्याला पलटवून घ्यायची आहे आणि 2-3 मिनिट एका साईडने शेकून घ्यायची आहे आता, म्हणजे खालच्या बाजूने. तर ही भाकरी खूप छान होते उपवासाची ही भाकरी. तर ही लाल भोपळ्याची भाजी, बटाट्याची चटणी किंवा खोबऱ्याची चटणी, शेंगदाण्याची आमटी किंवा पनीरची भाजी तुम्ही यासोबत खाऊ शकता. म्हणजे ज्या ज्या तुमच्या भागामध्ये उपवासाला भाज्या खातात त्या भाजीबरोबर ही भाकरी तुम्ही नक्कीच खाऊ शकता. एका साईडने भाकरी भाजून झाल्यावर अशी पुन्हा पलटवून घ्यायची आहे आणि एखाद मिनिटभर बघा किती फुगते छान भाकरी. फुगली की नाही व्यवस्थित? एखाद्या मिनिटातच भाकरी अशी वरती फुगून येते आणि थोडीशी आपल्याला अशी बघून घ्यायची आहे कोणत्या बाजूने राहिली आहे शेकायची, तर त्या बाजूने व्यवस्थित शेकून घ्यायची आहे. आणि अगदी टम्म फुगली बघा आपली भाकरी, खूप छान भाकरी होते. तर तुम्ही उपवासासाठी अशी भाकरी बनवू शकता. आणि ही भाकरी कशी झाली मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा बरं का. आणि व्हिडिओ जर आवडला ना तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन आणि पारंपरिक व्हिडिओ बघायला मिळतील. बघा खूप सुंदर झाली की नाही भाकरी. तर ही भाकरी मी एका जाळीवर काढून घेतली आहे. ताटामध्ये भाकरी लवकर असा खालून घाम येतो भाकरीला, म्हणून अशी मी जाळीवर काढून घेतली. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.